मेरा कार्ड खो गया है, ब्लॉक करने के लिए एक दबाएं। अब दोस्त बनाए।
पाहिले ढाकुली बांधली हो, मागी ढाकुली माऊली हो, पाहिले ढाकुली बांधली हो, कोणता देवले नमली हो, खऱ्या देवले नमली हो, कोणता देवले नमली हो, हिऱ्या देवले नमली हो,
पण ह जय आदिवासी.
आपले सर्वांचे या महोत्सवात welcome, सुस्वागतम, सुस्वागतम.
जय देवा जय देवा हिरव्या देवा, जय देवा जय देवा डोंगरा देवा, धरती मातेला वाळू. कुणी रंग करावा असो चोर सावा, कुणी रंग करावा असो चोर सावा, दया प्रेम भावा, जाती धर्म पंथ कुणाचा न हेवा, जाती धर्म पंथ कुणाचा न हेवा, धरती मातेला वाळू देवा, कंसरी मातेला वाळू देवा.
पाणी फुले फळे पाणी झुळझुळे, पावल प्रसाद गोड रान मेवा, दान पावल प्रसाद गोड रान.
यांना सुद्धा संस्कृती काय आहे हे जवळून पाहता यावी. पुढे भविष्यात आपल्याला जर तसा विचार केला तर नेमकं आपले पूर्वज नेमके काय पूजत होते आणि आपली संस्कृती काय होती हे जर विसरले तर पुढे आपल्याला खूप मोठा प्रश्न निर्माण होईल. आणि म्हणून आम्ही हा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्यानिमित्ताने साक्री शहरातील सर्व समाज बांधव या ठिकाणी दररोज एकत्र येतो आहे आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धा स्पर्धांचं सुद्धा आयोजन केलं गेलं. पहिल्या दिवशी लहान मुलांसाठी मनोरंजनात्मक खेळ घेतले गेले. दुसऱ्या दिवशी मुलांसाठी प्रश्न मंजुषा स्पर्धा घेतली गेली. त्या प्रश्न मंजुषा स्पर्धामध्ये बरेचसे पोरं जवळजवळ पंधरा ते वीस मुलांचा या ठिकाणी सहभाग होता आणि त्यांना काही सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न आणि आपल्या आदिम संस्कृतीवर आधारित प्रश्न विचारले गेले. उदाहरणार्थ आपलं कुलदैवत कोणतं, तर मुलांनी चांगल्या प्रकारे उत्तर दिले की आपलं डोंगरदेव हे आपलं कुलदैवत आहे. अशा प्रकारचे प्रश्न त्यांच्याकडून घडवून घेतले, त्यांच्याकडून वाचून घेतले आणि त्यांनी स्वतःहून चांगल्या पद्धतीने प्रश्नांची उत्तरं सुद्धा दिली होती. परवाच्या दिवशी महिलांसाठी मनोरंजनात्मक खेळ होते आणि ते खेळामध्ये सुद्धा जे काही विनर आहेत त्या विनरा विनरांना आम्ही शेवटच्या दिवशी आपल्या समाजाची शान असलेली फडकीच आम्ही भेट देणार आहोत. म्हणजे आपली फडकीची जी ओळख आहे ती सात समुद्रापलीकडे जावी हा एक आमचा छोटासा प्रयत्न आहे. आणि आजचा हा पाचवा दिवस, उद्या सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि परवा परत या ठिकाणी संस्कृतीवर आधारित वैचारिक कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे आमचं या सात दिवसाचं नियोजन होतं आणि आम्ही हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सर्व समाज बांधव त्या निमित्ताने एकत्र येत आहेत आणि एकमेकांची ओळख सुद्धा होते. आता मी जास्त वेळ काही घेत नाही. कृपया या ठिकाणी अजय सोनवणे दादा डायरेक्ट आहे का? ठीक आहे, ताईंना मी विनंती करतो की आपण दोन शब्द आम्हाला मार्गदर्शन करावं ही विनंती.
जय आदिवासी. आज खर तर आजचा शुभ दिवस, नवरात्र उत्सव संपूर्ण देशभर सुरू आहे आणि त्यातल्या त्यात आज आपली नवरात्राची दुर्गा देवीची आजची आणि आपल्या कणसरा मातेची पाचवी माळ.
अशा या शुभ दिवशी आपल्या या साक्री नगरात अतिशय कौतुक करण्यासारखं आजचा आपला नवरात्राचा हा प्रथम उत्सव, आपला कणसरा महोत्सव हा आपला या दोन हजार पंचवीस मधला आपला या साक्री शहरातला पहिला महोत्सव आणि या महोत्सवाची अतिशय शुभ दिवसाची आरतीचा मान आपण सर्वांनी आज समाजाच्या वतीने आज मला दिला, त्याबद्दल आपलं सर्वांचं, आपल्या या कॉलनीवासियांचं आणि आपल्या समाजातील सर्व बंधू भगिनींचं मनापासून मी आज प्रथम आपलं सर्वांचं आभार मानते आणि सर्वांना धन्यवाद देते. खरं आज जसं आपले नवरात्र सुरू झाले तसं आपल्या ग्रामीण भागांमध्ये सुद्धा अतिशय मोठ्या उत्साहाने प्रत्येकाच्या गावागावांमध्ये आणि आपल्या सर्वांच्या कुलदेवतेचं स्थापना झालेली आहे, म्हणून प्रत्येकाच्या गावांमध्ये आपल्या सर्वत्र अगदी मोठ्या उत्साहाने आजचा म्हणजे ह्या नवरात्र उत्सवाचा कार्यक्रम सुरू आहे. खरोखर मला सुद्धा आज या ठिकाणी येऊन मला खरंच मनापासून खूप आनंद झाला. मनापासून म्हणजे मला सारखं मनात येत होतं की प्रत्येक गावागावांमध्ये कणसरा मातेची पूजा केली जाते. नाशिकमध्ये तर फार मोठा उत्सव ते साजरा करतात आणि त्याच पद्धतीने आपलं कल्याण डोंबिवली याकडे सुद्धा कल्याणमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सर्व आपले आदिवासी बांधव एकत्र येत आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा आपल्या या संस्कृतीचं जतन व्हावं यासाठी सर्व समाज बंधू आणि भगिनी एकत्र येऊन आपापले देवदेवतांचे पूजन करून सण उत्सव साजरा करतायत. खरोखर आज सुद्धा आपल्या या साक्री शहरात सर्व बांधव भगिनी सर्व एकत्र येऊन आपल्या या सणांचं, आपल्या देवदेवतांचं या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने जागृती करण्याचं काम आपण सर्व समाज बांधव आणि भगिनी करतायत, त्याबद्दल मनापासून तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करते. आणि असंच मागील मला वाटतं काही डिसेंबर महिन्यात आपले डोंगऱ्या देवांचा कार्यक्रम असतो, त्यावेळी सुद्धा आपण डोंगऱ्या देवांचा सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम आपण उत्सव आपण साजरा केलेला होता. म्हणून सुद्धा आता ही आपली सुरुवात झालेली आहे. म्हणून सर्वांनी आपापले जे गावाकडचे आपले समाजाचे असतील, आपल्या सर्व धर्माचे असतील, ते सर्व देवदेवतांचं सणांचं उत्सव आपण सगळ्यांनी करत राहावं. आणि तुम्हाला ज्याही आपल्या या संस्कृती आहेत या संस्कृती जपण्यासाठी खरोखरच आपल्या ह्या छोट्याशा आता ह्या नातवांची जी पिढी आपली आता दिसते आपल्या डोळ्यासमोर, ह्या नातवांना आपलं हे देवदेवतांचं आठवण झाली पाहिजे, त्यांना समजले पाहिजे आपले देव कोणते, आपले सण कोणते, कोणत्या सणाला काय असतं, कोणत्या याला काय असतं, हे सर्व त्यांना माहिती व्हावं आणि त्या जागृतीचं काम आपण सर्वजण करतायत, त्याबद्दल खरोखरच मला आनंद झालेला आहे. आताच मगाशी मी या आपल्याच बांधवाच्या घरात मी थोडीशी गप्पा गोष्टी करायला बसली, त्याच्यात बरेचसे जण आता आपण ग्रामीण भागातून आज ह्या शहरी भागांकडे वळतोय, ते केवळ फक्त आपला काही नोकरी असेल, धंदा असेल, व्यवसाय असेल किंवा काही कामाच्या निमित्ताने आपण गावं सोडून या ठिकाणी आलेलो असतो आणि आपल्याही मुलांना चांगलं दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी सुद्धा आपण त्याला असे अनेक कारणं असतात, त्या कारणाच्या निमित्तानं आपलं गाव सोडून आपण शहरी भागात येतो आणि आपलं नोकरीचं काम झालंय की आपलं रिटायरमेंट आपण निवृत्ती आपल्याला मिळालेली असेल तर निवृत्ती झालेले सुद्धा बरेच जण आज या ठिकाणी मला त्यांची भेट झाली आणि त्या सर्व बांधवांना मी विनंती करेल की खरोखरच आता तुमच्याकडं पूर्वीसारखं ज्यावेळेस नोकरीला तुम्ही होतात त्यावेळेस बराच आपल्याकडं बऱ्याच वेळेचा अभाव राहायचा, त्यावेळेस कामाच्या व्यस्तमध्ये आपण आपल्याला वेळ मिळत नव्हता, परंतु आता काम ती नोकरी नसल्यामुळे आज आपण पूर्ण वेळ आपल्याकडं पूर्ण रिकामा आहे. रिकामा म्हणण्यापेक्षा आपल्याकडं आपण सर्व काही आपण मनाप्रमाणे आपण करू शकतो, त्याच्यातच आपली ही समाजाची सेवा ही सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि आपल्या या सर्व लहान लेकरांना सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण मार्गदर्शन करून त्यांना सर्व काही आपण आपल्या चालीरीती असतील, आपल्या ज्या धार्मिक रूढी परंपरा असेल, संस्कृती असेल, याचे सुद्धा प्रबोधन करून आपण बाराही महिने आपले कार्यक्रम चालू ठेवावेत अशी मी आपल्या सर्व बंधूंना आणि भगिनींना सुद्धा मी या ठिकाणी विनंती करते आणि नक्कीच तुम्ही ते चांगल्या पद्धतीने कराल अशी आशा धरते. मग अशी मला या ठिकाणी द्वारका नगर द्वारका नगरचे या ठिकाणी मला निवेदन मिळालेलं आहे, तर मी माझ्या बंधूंना म्हणेल द्वारका नगर आपल्या साक्री नगर पंचायतमध्ये येत आहे.
आपण खूप उशीर केला, कारण ज्यावेळेस मागील वर्षापर्यंत इतका भरभरून निधी माझ्याजवळ होता नगर विकासचा, त्याच वेळेस कदाचित मला तुमचं हे निवेदन मिळालं असतं तर आतापर्यंत बरेचसे कामं त्याच्यात मी करून दिले असते. परंतु आता चालू वर्षाच्या याच्यात अजून निधी पूर्ण वितरित झालेली नाहीये, म्हणून ज्यावेळेस निधी आम्हाला वितरित होईल त्यावेळेस मात्र नक्कीच आम्ही आपल्या कॉलनीकडचे जे काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा मी नक्कीच आपल्यासाठी मी प्रयत्न करेल. आज आपण ह्या रुपाई नगरमध्ये या ठिकाणी कार्यक्रमासाठी या जागेवर आपण बसलेलो आहोत. मी अभिमानाने म्हणेल की मागील ह्या पाच वर्षाच्या कार्यकाळात ह्या रुपाई नगरमध्ये अनेक कामं आपण दिलेली आहेत या ठिकाणी. त्याच्यात कॉन्क्रीट रस्ता आहे, भूमिगत गटारींचं सुद्धा आपण काम दिलेलं आहे. प्रमुख रस्ता जो इथून आहे ना, हायवे ते इकडचा सिटीतला रस्ता, तो सुद्धा आपण डांबरीकरणासाठी आपण तो दिलेला आहे आणि सावरकर नगरमध्ये दिलेला आहे. ओपन स्पेसचे कंपाऊंड आपण दिलेले आहेत आणि सोलरचे लाईट देखील आपण ह्या रुपाई नगरच्या परिसरात आपण जवळपास एक ते दीड कोटीचे कामं ह्या परिसरात आपण दिलेले आहेत. दोन नंबरच्या वार्डात आपण दीड कोटीचे कामं दिलेत. कारण सरपंच भाऊला तर तुम्ही ओळखतायत सगळेजण. तुमचा हा रुपाई नगरचा एरिया हा ह्या दादांकडे येतोय, त्यांच्या ग्रामपंचायतीत. तिकडचा असेल किंवा इकडचाही बराचसा भाग यांच्या भाडणे शिवारात येत आहे, म्हणजे भाडणे ग्रामपंचायतीत. म्हणून त्यांनी सुद्धा मोठ्या आग्रहाने माझ्याकडून बरेचसे कामं त्यांनी म्हणजे की अगदी हक्काने नाही हे आपल्याला हे करायचेच आहेत ते करायचेच आहेत म्हणून बऱ्याच हट्ट धरून त्यांनी ते कामं आपल्या ह्या सर्व परिसरातील जनतेसाठी त्यांनी आणलेले होते आणि ते कामं झालेत ना पूर्ण रुपाईनगर आणि याच्यातील हम्म. बरेचसे हे आता मी जे जे यादी वाचून दाखवली, जाऊ दे पुढे, जी वा-, यादी वाचून दाखवली ते मागील वर्षापर्यंतचे बरेचसे कामं त्यावेळेस मार्गी लागलेले आहेत आणि चालू वर्षाच्या याच्यात सुद्धा त्यांनी बरीच मोठी यादी त्यांनी दिलेली आहे. तेही जसा निधी वितरित होईल त्या पद्धतीने या आपल्या रुपाईनगरसाठी सुद्धा होईल. या ठिकाणी जी ओपन स्पेसची मागणी आहे, आज आपण या ठिकाणी बसलेलो आहे, या ठिकाणी सुद्धा आपल्याला, परंतु एकट्याच निधीवर आपण विसंबून राहू नका. त्याच्यात जर आपल्याला धार्मिक कार्य करायचं असेल, चांगलं आपल्याला याच्यापेक्षाही अजून चांगलं आपल्याला करायचं असेल तर त्याच्यात आपलं लोकसहभागाचं सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मदत लागेल. त्यावेळेस मात्र आपण सगळ्यांनी जर लो-, थोडी वर्गणी केली आणि थोडंसं आमचा काही निधी असेल, अशा पद्धतीने जर आपण केलं तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी ह्या डेव्हलपमेंट करण्यासाठी आपल्याला चांगली मदत होईल आणि एक चांगली वास्तू सुद्धा आपल्याला या ठिकाणी करता येईल. म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी जे असेल ते आपल्याला सुचवा. या पद्धतीने ह्या ओपन स्पेसवर आपल्याला काय काय करता येईल किंवा काय करायचं नियोजन आहे, अशा पद्धतीने जर केलं तर नक्कीच आपल्याला काम करायला सोपं होईल. आज या ठिकाणी अतिशय मला खरोखर आनंद पण झाला आणि खूप चांगलं वाटलं, खूप बरं वाटलं. सगळ्यांनी आज या ठिकाणी बोलवलं आणि आज आरतीचा मान दिला. तुम्ही सर्वांनी अगदी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आमचाही आदर सत्कार चांगल्या पद्धतीने केला आहे, त्याबद्दल आयोजकांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार मानते. आणि पुढीलही अजून माझ्या काही गावांमध्ये आपल्याच आरत्यांना जायचं आहे, म्हणून मी आपली सगळ्यांची रजा घेते आणि पुढील कार्यक्रमासाठी आपण रजा द्यावी, परवानगी द्यावी अशी मी विनंती करते. धन्यवाद.
धन्यवाद ताई, आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, आम्हाला बहुमोल असं मार्गदर्शन केलं, खूप खूप धन्यवाद. आमची विनंती एवढीच असेल की आम्हाला या ठिकाणी कुठेतरी हक्काचं काहीतरी सभामंडप वगैरे काहीतरी राहिलं तर कार्यक्रम घ्यायला कोणत्याही अडचणी येणार नाहीत. आणि म्हणून आमची इच्छा आहे की साक्री शहरामध्ये कुठेही एका ठिकाणी काहीतरी सोयीची अशी जागा निश्चित करून त्या ठिकाणी ओपन प्लेसवर असेल किंवा काही असेल त्या ठिकाणी एखादं सभामंडप वगैरे काहीतरी देऊन आमची सोय करून द्यावी, ही आमची कळकळीची विनंती राहील. धन्यवाद. आपण या ठिकाणी सगळेजण आलात आणि आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात, आपण आरती केली, आम्हाला मार्गदर्शन केलं, म्हणून सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ताईंचे सुद्धा मनपूर्वक आभार, आभार, आभार.